आज आपण एक महत्त्वाच्या आपण एका टॉपिकला म्हणजे हात घालूयात की लग्ना अगोदर की कुठल्या तपासण्या करणं गरजेचं आहे. जर आपण मागचा एक वीस पंचवीस वर्षाचा जर काळ बघितला तर त्या काळामध्ये असा कोणी विचार केला नव्हता, पण आज आपण पाहतो की म्हणजे मुली खूप शिकतात, मुलं पण खूप शिकतात, त्यांचं करिअर असतं. आणि आज आपण बघितलं की म्हणजे लग्नाचं जे वय आहे ते वाढत चाललेलं आहे, त्यानंतरही आपण करिअर करतो आणि मग त्याच्यानंतर प्लॅनिंग करून मुलं हे मुलं करायचे आणि कुठल्या वेळेत करायचे याचं पण आपण प्लॅनिंग करतो. पण हे सगळं करत असताना जर लग्ना अगोदर आता असं वाटतं की प्रत्येक म्हणजे आज आपण बघितलं की तरुण मुला मुलींना ते येतात आमच्याकडे की मॅडम लग्ना अगोदर कुठल्या तपासण्या करायला पाहिजे किंवा मूल व्हायच्या अगोदर आपण कुठल्या तपासण्या अगोदर करून घ्यायला पाहिजे. तर एक जर आपण बघितलं की आपल्या ह्याच्यामध्ये जर बघितलं जर आपल्याला कुठलाही आजार नसेल तर एक आपण आपला आपला ब्लड ग्रुप माहिती असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर एक हिपॅटायटिसची टेस्ट असते किंवा जर समजा असं आपल्या मनात वाटत असेल आणि काउन्सिलिंगने केलं तर एच I व्हीची टेस्ट पण करणं म्हणजे फार गरजेचं आहे. आज जर बघितलं आपण की मुला मुलींच्या आपण कुंडल्या जमवतो तर त्या कुंडल्या तर जमवा जमवाव्यात, पण त्याच्याबरोबर पण ह्या सगळ्या टेस्ट होणं फार गरजेचं आहे. म्हणजे ते आपण कॉन्सिल करून स्वतःच्या ह्याच्याने करणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर एखाद्या फॅमिलीमध्ये जर कुठला जर हेरिडिटरी डिसऑर्डर असेल की कुठला तरी आजार अनुवंशिकतेने जात असेल तर त्या आजाराबद्दल पण ज्या काही टेस्ट असतील तर त्या टेस्ट आपण अगोदर करून घ्यात घेतलं पाहिजे की जेणेकरून दोन्ही पार्टनर जे आहेत किंवा दोघांना वाटत असेल किंवा की हे हेल्दी स्वरूपाचं मॅरेज होऊन आणि त्याच्यानंतर की मुलं होण्यासाठी ते चांगल्या पद्धतीने हेल्दी मार्गाने ते राहील. तर अशा ज्या बेसिक तपासण्या आहेत त्या आपण केल्या पाहिजेत. त्यानंतर आपण बऱ्याचदा पाहतो की फार रेअर ग्रुप्समध्ये काही काही येतात की म्हणजे लाखात एखादी केस असते की बऱ्याच वेळेस की सोनोग्राफी करावी लागते, एम आर आय करावं लागते, कधी कधी गर्भाशयाची वाढ नीट झालेली नसते किंवा आणखीन काही प्रॉब्लेम्स असतात. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर समजा मासिक पाळीमध्ये मुलींना काही त्रास वगैरे होत असेल तर लग्नाच्या अगोदर आपण त्या सगळ्या किंवा कमी मासिक पाळी उशिरा येत असेल, खूप लांब जात असेल किंवा अंगावरून जातच नसेल, फार रेअरली लाखात एखाद्या ह्याच्यांना असा त्रास होऊ शकतो आणि याच्यामध्ये आपण सोनोग्राफीसारखी सिम्पल किंवा एम आर आयसारखी तपासणी पण लग्नाच्या अगोदर करून घेऊ शकतो. त्याच्यामुळे ब्लड इन्व्हेस्टिगेशन्स, काउन्सिलिंग प्रॉपरली, याच्यामध्ये काउन्सिलिंग फार महत्त्वाची आहे. कारण कधी कुठला जर समजा एखादा आजार असेल तर त्या आजाराच्या ह्याच्यामध्ये आता साधंसं उदाहरण घ्या, एखादा डायबिटीससारखा आजार आहे एखाद्या फॅमिलीमध्ये रन होतो मुलांच्या किंवा मुलींच्या, तर लग्नाच्या अगोदर पण त्यांनी ह्या सगळ्या तपासण्या करून घेऊन काही आहे का आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघणं अतिशय गरजेचं आहे. ब्लड ग्रुपचं पण आपण बघतो पॉझिटिव्ह निगेटिव्ह ब्लड ग्रुप असतो.
त्याच्यामुळे लग्नानंतर मुलांसाठी काही त्रास होणे म्हणून ब्लड ग्रुपची तपासणी, ब्लड शुगरची तपासणी, त्याच्यानंतर हिपॅटायटिसची हिपॅटायटिस बीची तपासणी, एच आय व्हीच्या तपासण्या, ह्या सगळ्या कॉन्सिल करून व्हॉलेंटरीली जर समजा ते जर कपल करत असेल तर ते अतिशय चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि या सगळ्यातून मग ते पुढे त्यांची जी काय आहे फॅमिली त्याच्यासाठी ते विचार करू शकतात. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या जर टेस्ट आपण जर समजा केल्या की याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं त्या दोन्ही म्हणजे मुलं आणि मुलींचं ते दोघांचे त्यांचे विचार आणि त्यांना जर गरज वाटली काउन्सिलिंग करून त्यांनी स्वतःहून जर ह्या सगळ्या टेस्ट केल्या तर त्या चांगल्याच आहेत की जेणेकरून ते हेल्दी वे त्यांनी त्यांचं आयुष्य ते सुरू करू शकतात. लग्नांचं लग्नांचा त्यांचा प्रवास सुखकर होऊ शकतो आणि मुलांच्या बाबतीतही त्यांना काही टेन्शन राहणार नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा चांगला एक ट्रेंड आहे की म्हणजे लग्नाच्या अगोदर आपल्या आरोग्यासाठी आपण जागरूक राहिलं पाहिजे. जशी आपण कुंडली जमवतो तसं ह्या गोष्टीसुद्धा जुळून येणं हे मला वाटतं वैज्ञानिक किंवा सायन्सच्या दृष्टिकोनातून आरोग्यासाठी फार हितकारक होईल.